नमस्कार मित्रांनो, पहिली घरचा अभ्यास यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपला दिवस विसावा आहे आणि सर्व माध्यमाची मुलं हे व्हिडिओ पाहू शकतात. आणि विषय आज आपला मराठी आहे. अक्षरगट काय शिकणार आहोत आपण? द, ड, व, ग, ऐ. द, ड, व, ग, ऐ आणि दोन मात्रेच्या शब्दांचं आपण आज वाचन करणार आहोत. ठीक आहे, चला मग काय करायचं, पहिल्यांदा मोबाईल लांब ठेवायचा, कारण की मोबाईल हा डो जवळून पाहिला तर डोळ्यासाठी घातक असतो. दुसरी गोष्ट, पॅड घ्यायचा, पॅडवर छोटी फोर लाईनची वही घ्यायची, लिहिण्यासाठी पेन्सिल घ्यायची. पेन्सिल जर आपलं चुकलं तर खोडण्यासाठी इरेजर घ्यायचं आणि जर पेन्सिलचं टोक तुटलं तर शार्पनर एक घ्यायचं. ओके, चला तर मुलांनो, आपण आता आलो आहोत अक्षरांच्या वर्गामध्ये. ठीक आहे, हे एवढे सर आहेत, एवढे विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांना जागा पूर्ण केली म्हणून सरांच्या घरात आलेत आता. ठीक आहे, आता आपण यांची उजळणी करू. हे काय आहे? आ, ई इडलीची ई, इडलिंबू, उ उखळ, उ ऊस, ए एक, ऐ ऐक, कानाला हात लावायचा आपल्याला, द दोन, क करंगळी, म मनगट, ल लसू लाटणं, घ घर, ड डमरू, र रवी, ब बोट, न नख, स ससा, ग गण ग गोटी, त तबला, प पोपट, झ झिरो, ह हात, व वजन, ळ बाळ, च चिमटा. हं? ठीक आहे, आता आपण काय करणार आहेत, या वर्गामध्ये एका एका सरांना वर्गात पाठवणार आहोत. अं ठीक आहे, पहिल्यांदा कोणते सर जातात रे वर्गात? पहिला तास कुणाचा असतो? आ सरांचा. हं? आ सर वर्गात गेले की आज आपले हे नवीन अक्षर आहेत बरं का, हे वर्गामध्ये इतक्या दिवस नव्हते. कोण कोण आहे? द, ड, ग, व. आजचे नवीन विद्यार्थी कोण आहेत? द, ड, ग, व. ठीक आहे, तर आता आपण नवीन मुलांना कान्या सरांची ओळख करून देऊ आपण. दा, डा, गा, वा, का, मा, ला, घा, रा, बा, ना, सा, गा, ता, पा, झा, हा, वा, ळा आणि हे चा. आता कोणते सर जातात रे? ई वाले सर, इडलीवाले सर जातात वर्गावर, है ना? चला तर इडलीवाले सर चाललेत वर्गावरती. आता पहिली इल वेलांटीवाले सर चालू लागले तर ई इडलीवाले. हां, द आवाज केला दी, ड आवाज केला डी, गी, वी, की, मी, ली, गी, री, बी, नी, सी, ती, पी, झी, ही, वी, ळी आणि हे ची. आता कोणते सर वर्गात जाणार आहे? दुसरी वेलांटीवाले म्हणजे ई इडलिंबूवाले सर चाललेत, ई इडलिंबूवाले. हां, आता द काय म्हणणार? दी, की, मी, ली, घी, डी, री, बी, नी, सी, गी, ती, पी, झी, ही, वी, ळी आणि हे ची. आता पहिला उकारवाले, पहिला उकार म्हणजे उ उखळवाले सर चाललेत वर्गामध्ये. आता द जवळ गेले बरं का. द म्हणाला दू, क म्हणाला कू, मू, लू, घू, डू. आता हे र लय अवघड आहे, त्याला पहिली वेलांटी जमत नाही. हा, आता हे झालं रू, बू, नू, सू, गु, तू, पू, झू, हू, उ, ळू आणि हे चू. आता दुसरे उकारवाले सर चाललेत वर्गामध्ये बरं का. कोणते सर आहेत हे? दुसरे उकारवाले म्हणजे उ उसवाले सर चाललेत. कोणते सर आहेत? उ उसवाले सर. हा, चला उ उसवाले सर चाललेत वर्गामध्ये. दू, कु, मू, लू, घु, डू, रू, बू, नु, सु, गु, तू, पू, झू, हु, उ, ळू आणि हे चू. आता काल आपले नवीन सर कोणते होते रे? काल नवीन सर आले, शिकवलं होतं बघा आपण. ए सर, ए सर, ए एक वाले सर. आता यांच्याकडे एकच दांडी. के, मे, ले, घे, डे, रे, बे, ने, से, गे, ते, पे, झे, हे, वे, ळे आणि हे चे. आता दोन मात्रेवर सरांना पाठवतो आपण. आज आपले नवीन सर कोणते आहेत? दोन मात्रावाले, म्हणजे ऐ सर, ऐ सर. आणि त्यांची छडी अशी असते बघा दोन मात्रेची. हम्म हे ऐ सर आहेत. कोणते सर आहेत हे? ऐ सर. यांच्याकडे दोन मात्रे असतात. हे सर वर्गात गेले की द म्हणणार दै, क म्हणणार कै, म म्हणणार मै, ल म्हणणार लै, घ म्हणणार घै, ड म्हणणार डै, र म्हणणार रई, ब म्हणणार बै, न म्हणणार नै, स म्हणणार सई, ग म्हणणार गै, त म्हणणार तै. अवघा असं चिन्ह आहे आपलं दोन मात्र्याचं. दोन बोटं काढायचे ना असे. हे ऐ सरांचं चिन्ह आहे. तै, पै, झै, है, वै, ळै आणि हे आहे चै. किती चांगले असतं बघा बरं आपली आई सर दोन मात्रावाली है ना. चला आता आपण काय करू, वर्गाच्या बाहेर येऊ. आपल्याला खूप काम आहे, अजून लिहायचंय. हां, चला आता वही पेन घ्या, लिहायला सुरू करू. चला वही पेन घेतली का सगळ्यांनी? तर आता आपण काय लिहिणार आहोत? ऐ. हम्म ऐ स्वर आहे म्हणून आपण एक पान भरून ऐ लिहिणार आहोत. काय लिहिणार आहोत? ऐ. हम्म हे बघा, एक उभी रेष ए सारखंच घ्यायचंय आपल्याला, उभी रेष, त्याला लगेच तिरपी रेष काढायची आणि एक उभी रेष घ्यायची आणि याला एक वरती मात्रा असतो. तिरपी रेष म्हणजे मात्रा. हे काय झालं? ऐ. हम्म चला तुम्ही पण लिहा, माझ्यापेक्षा सुंदर अक्षर काढा. ऐ ऐ ऐ ऐ. माझ्या एवढं फास्ट येणार नाही तुम्हाला, पण माझ्यापेक्षा सुंदर अक्षर काढायचा प्रयत्न करा. ऐ ऐ. पेन्सिलचं रिफ्लेक्शन होतं आणि लिहिलेलं तुम्हाला दिसत नाहीये म्हणून मी पेन वापरते बरं का. तुम्ही पेन वापरू नका, पेन्सिलनं लिहा. ऐ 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 ऐ.
ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ. हळूहळू लिहा, सुंदर लिहा, घाई करू नका. ऐ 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 ऐ. ठीक आहे. आई झालं का सगळ्यांचं लिहून? झालं नसेल तुमचं, फक्त चार ओळी झालेत माहिती मला. तर काय करू आपण, हे राहिलेले ना आप मी जेव्हा वाचन करते तेव्हा तुम्ही लिहा. आता पुढचं अक्षर काय आहे आपलं? द. आता इथं काय होतं माहिती का, इथपर्यंत पुरणार नाही आपल्याला. आज आपले दोन अक्षरं वाढलेत ना दैल्याचे, म्हणून मी इथून लिहायला सुरुवात करते. खरं तर लिखाणाची सुरुवात ह्या लाईनच्या पुढं करायला पाहिजे, पण मी आता इथून लिहिते. का बरं लिहिते? कारण की आपलं एक नवीन पाहून अक्षर वाढलेले ना आपलं, म्हणून तुम्ही पण इथून लिहा. द दा दी दी दू दू दे दै. अरे इथं जागा पुरली ना, म्हणजे इथं काही लिहायची गरज नाही आपल्याला, मी इथूनच लिहिते मग. द दा दी दी दू दू दे दै. द दा दी, दी, दू, दू, दे, दै. द, दा, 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 दी, दी, दू, दू, दे आणि हे दै. ओके, आता ह्याच्यातले तुमच्या दोनच ओळी झाल्या असतील. हे इथंच थांबवा लिहायचं. हं? थोडं राहिलेलं इथलं, थोडं राहिलं इथलं, थोडं राहिलं. जेव्हा मी वाचन करते ना तेव्हा तुम्ही काय करा, तुमचं राहिलेलं लिहा. आता पान पलटा, चला पान पलटा. याच्यातलं तुमचं जे थोडं राहिलेलं आहे ना तुम्ही आता लिहायचंय. मी काय करते, थोडंसं वाचन करते. ठीक आहे. आता क आणि दोन मात्रे ऐसाठी आपण काय करणार आहे, दोन बोटं काढणार आहेत. असं असे दोन बोटं काढायचे डाव्या हाताचे आणि वाचायचं कै. म्हणा माझ्या मागं माझ्यासोबत वाचायचे, तुम्हाला माझ्यासोबत वाचायचे आणि असे दोन बोटं काढायचे. खै, गै, घै, चै, छै, जै, झै, त्रै, टै. सॉरी तुम्ही लिहायलात ना, बरं थोडं लिहित लिहित काय करा, इकडे लक्ष द्या. टै, ठै, डै, ढै, नै, तै, थै, दै, धै, नै, पै, फै, बै, भै, मै, यै, रै, लै, वै, शै, शै, सै, है, ळै, क्षै, ज्ञै आणि श्रै. आता शब्द वाचूत आपण. लिहित लिहित लक्ष द्या बाळांनो, इकडं पण एकाच वेळेला दोन कामं करायचीत आपल्याला, कारण की मला अर्धा तासच वेळ असतो ना तुमचा अभ्यास घ्यायला. हं. कै, ची, चै, त्र, जै, व, तै, ल, डै, डी, ऐ, ट, तै, ना, त, थै, मा, न, दै, व, त, दै, नि, क, पै, ठ, न, पै, ठ, नी, गै, र, पै, दा, स, भै, र, वी, वै, र, न, वै, भ, व, वै, शा, ख, मै, दा, न, कै, दी, ऐ, त, खा, उ, ऐ, क, ने, ऐ, प, त, ऐ, ट, बा, ज, कै, वा, री, चै, न, कै, द, खा, ना, है, ब, ती, वै, शा, ली, वै, दी, क, बै, ठ, का, पै, ज, न, कै, री, कै, का, डी, कै, ला, स, कै, क, ई, खै, रा, त, घै, घा, स, वै, री, खै, र, ना, र, पै, गा, म, सै, नी, क, मै, थी, ली, वै, दे, ही, तै, ना, त, खै, रु, सै, ता, न, पै, र, न, पै, जा, र, फै, ला, व, बै, ठ, क, मै, ल, थै, मा, न, नै, ती, क, फै, ला, व, फै, स, ला, चै न बा ज तै ल रंग ग खै र बै दु ल बै रा गी वै र न है रा न वै रा ग बै ल तै ल चित्र पै से वा ला पै लु दा र वै चा रि क वै दे शी क वै ज यन ती. वै भ व शै ले श कै वा री चै नि त स दै व उ जै न भै या भै या मै ला मै ना मै दा भै रु वै र जै त स र जै ता पु र है द र वै रा ग ड वै ता ग ऐ स पै स मै ला वै र नै ना रै ना सै ल बै ल नै ना वै ध ता शै श व ऐ र न ऐ ऐ शा रा म दै वि क दै हि क मै ना थै ली जै त वै जु वै दु शै ली रै ना कै दा शी न गै र सा व ध नै नि ता ल पै ल वा न खै र पु र फै जा पु र मै दा पै लु फै र मै दा मै ला वै ध सै ल बै ल गा डी वै ज ना थ गै र स म ज मै दा ना व र दै नि क भै र व ना थ भै रु जै व दै व दै ना लै ला पै सा बै ल छै ल छ बी ली नै मी ती क गै र ह ज र वै ज मा ला फौ ज फा टा कै ला स वा सी. हं? ठीक आहे, झालं. तोपर्यंत झालं का तुमचं हे लिहून? ठीक आहे. आता उद्या काय करणार आहेत आपण? दोन मात्रा शिकणार आहोत, ऐ शिकणार आहोत, कारण की आपली अजून तीन अक्षरं शिकायचे राहिलेले आहेत. कोणकोणते? ड व ग. ठीक आहे, उद्या भेटू. बाय.